नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. जरा दोन मिनिटं खाली बसा, एक दोनच मिनिटं, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. सुपरस्टार शाहीर म्हणे सुकांत आयरे बुवा, जोपर्यंत या प्रश्नाचं तुमच्या सुपरस्टार याचं उत्तर मला योग्य मिळत नाही, प्रत्येक बारीमध्ये तुम्हाला मी विचारणार आहे. मी तुम्हाला असं म्हटलंय की राजापूर तालुक्याचा सुपरस्टार तुम्हाला केला कुणी? त्या राजापूर तालुक्यातला हा एक छोटासा कलाकार आहे, कुठे तुमची निवड कुणी केला त्याचा खुलासा तुम्ही करायचा आहे. तुम्ही स्वतःला ठीक समजाल मी सुपरस्टार आहे, परंतु आम्ही जे राजापूर तालुक्यातले कलाकार आहेत आम्हाला अधिकार आहे तुम्हाला विचारण्याचा, तुमची निवड कुणी केली हे तुम्हाला मी विचारलंय. बाजू मारून नेऊ नका. पुन्हा लक्ष द्या की राजापूर तालुक्यातला तुम्ही जर सुपरस्टार मी सुकांत आयरे म्हणता, तुमची निवड कुणी केली हे मी तुम्हाला विचारलंय. बघा, बुवा ग्रॅज्युएट आहे पण तितकाच अनपढ सुद्धा आहे. बुवांची भाषाशैली बघा रंगमंचावर. एक शब्द बुवा आपण बोलून गेलात की म्हणे गणपती बाप्पांचं विसर्जन करताना क्रेन म्हणा नेतात, ढकलून देतात आणि गणपती सडून जातो. बुवा तो शब्द आता जेव्हा रंगमंचावर याल तेव्हा पहिला मागे घ्या. हा सगळा गणेशाला मानणारा, गणेशाचा सगळा हा भक्त आहे. हे सडून गेले बिले ही भाषा रंगमंचावर बुवा तुम्हाला शोभत नाही. असं चुकीचं वक्तव्य रंगमंचावर करू नका. आपल्याला जर जमत नसेल एखाद्या विषयावर बोलताना तर तसा विषय तुम्ही मांडण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. हा अनपढ आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो, हा गोमणे बुवा दहावी नापास आहे, मी पास पण नाही झालेलो. हा पंधरावी ग्रॅज्युएशन याचा पूर्ण झालाय. भाषाशैली बघा दोघांच्या मध्ये, तुम्हाला तुलना नक्की समजेल याच्यामध्ये काय आहे ती. वय सडून बिडून गेले ना, हे विषय सोडून द्या. आपलं आराध्य दैवत आहे ते. चुकीची अशी वर्तनं समाजामध्ये करू नका. मला माहिती होतं ह्यांचे पहिले जर जेवढे कार्यक्रम, आता तुम्ही थोडेसे नवीन आहेत, पण लांजा, राजापूर आणि रत्नागिरीमध्ये यांचे ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम बघितला नाही, समोर कोणी शाहीर असू द्या, पहिला हा बुवा रंगमंचावर आला की ओपनली सांगतो की अमक्या अमक्या बुवाची लायकी नाही. अरे लायकी नाही बुवा, तू सांगून समोरच्याची लायकी कधीही कमी होत नाही.
एकापेक्षा एक शाहीर या राजापूर तालुक्यामध्ये आहे, या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. असं बोलून कोणाची लायकी कमी होत नाही. सुकांत बुवा पुन्हा सांगतो, मी तुम्हाला विचारलंय की राजापूर तालुक्याचा सुपरस्टार तुला केला कुणी, याचं उत्तर मला तुझ्याकडून मिळालं पाहिजे. या ठिकाणी विभाग अध्यक्ष ऋषिकेश शेटे आणि शंकर नशा नकाशे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार. बुवा बरंच काय बोलून गेले. बुवा आधी आपला आवाज सांभाळा, मध्ये तुमचा आवाज बोलताना सुद्धा ब्लॉक होतो. मला वाटतं कलाकाराने मुळात हे जपलं पाहिजे, आपली कला जपली पाहिजे. ही पोपटपंची करून कोण शाहीर होत नाही. तुम्ही पोपटपंचीमध्ये हुशार आहे, काय नाही बेटास लागो नाही तर म्हणतात ना खुटास लागो, तशी याची बोलण्याची भाषा आहे. हा सुशिक्षित कलाकार आहे, चांगल्याला चांगला म्हणतो. मी सुरुवातीला सांगितलंय. बुवा म्हणतात मी या वर्षीचा माझा तेवीसवा कार्यक्रम. बुवा दोनच कार्यक्रम केले, हा तिसरा आहे. परंतु दोन कार्यक्रमामध्ये जे लोकांना दिलंय ना ते तुला चार वर्षात जमलं नाही. एक गाणं रसिको सांगतो, पावसकरांच्या चण्यावर आलाय, ते माझं आहे, अभिमानाने सांगतो. जाईल त्या मैदानावर त्या चण्याचं गाणं वाजलं. आणि आज सुद्धा एक मुकडा या चण्यासाठी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं एक नामवंत बैल म्हणून रमेश दादा पावसकर यांचा चण्या आहे आणि त्याच्यासाठी आज एक फक्त मुकडा या ठिकाणी घेणार आहे. सुकांत बुवा, तुला तेवीस बारीमध्ये एकही तुझं गाणं गाजलेलं नाही. ही ओपन चॅलेंज मला करू नकोस. पुन्हा सांगतो, हीच जर बारी थोडासा वेळ मिळाला असता याची साल काय याची वाटच लावणार होतो पूर्ण. तर रसिको जास्त काही वेळ घेत नाही. बुवानी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, चुकीचा आहे. शिवम आणि राज मलुष्टे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मित्रांनो बघा थोडासा वेळ कमी आहे, आवर्त घेतो. तेजस, तन्वी, रुपेत आणि लवंदे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच सानवी वाडकर, देवस्वी शेटे यांच्याकडून पाचशे एक आणि दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार. बुवा मगाशी काहीतरी बोलून गेले की गोमणे गोमणे आणि पुढे काहीतरी गणेश पण मध्ये म्हणतात. अरे बाबा गणेश कोण? म्हणजे हा कन्फ्यूज शाहीर शाहीर आहे, याला माइंड नाही, अक्कल शून्य गाढव म्हणतात ना त्यातला शाहीर आहे हा. याचा कार्यक्रम, याचं नाव घेतलं ना तरी पब्लिक हसतं. याला आमच्या भागामध्ये ना सुकांत तायडे म्हटलं ना की लोक हसतात. नाही हाय वो, नाही हाय वो, असू द्या बुवा, तुझं नाव जरी घेतलं ना तर लोक तुला हसतात, काय सांगू. या ठिकाणी आणि मगाशी काहीतरी बोलून गेले की माकडं बिकडं हा काहीतरी बुवा, आज हे रसिको तुम्हाला सांगतो, हे जे क्षेत्र आहे ना हे व्यावसायिक झालंय, कारण जगच व्यावसायिक झालंय. पुढचा वाचपी आज तुझ्याकडे आहेत ते उद्या माझ्याकडे असतील, माझ्याकडे आहेत ते तुझ्याकडे बसू शकतात. हे व्यावसायिक क्षेत्र झालं. आज काय काय नाही, कुणी किती सांगितलं ना माझ्या गावची पोरं आहेत, माझ्या इकडचा वाचपी आहे, दोन वर्षांनी तुझे पण चेंज होणार, हे माझ्याकडे पुढच्या बारला हे नसणार आहे. व्यावसायिक झालं क्षेत्र. फक्त रात्री आता बोलवले पैसे द्यायचं ते निघून जाणार आहे. तर बुवा हे असं चुकीचं वक्तव्य करू नका. या ठिकाणी म्हणे मी सुपरस्टार शाहीर सुकांत रे, तू भीक माग्या बुवा आहेस, भीक माग्या. मी पुन्हा सांगतो, ह्या ज्या बाऱ्या यंदा तू काय बावीस तेवीस ज्या मिळवल्यास ना, त्या भिका मागून मिळवल्यास. सगळ्या सगळ्या टोटल शाहिरांना रत्नागिरी जिल्ह्यातलं तुझं नाव माहिती आहे आणि तुझा स्वभाव सुद्धा माहिती आहे. फक्त आयोजक मंडळाने खबर मिळाली पाहिजे याला की अमुक ठिकाणी आज कार्यक्रम ह्या पुढच्या माळेला कुठेतरी किंवा नवरात्रीला ठेवणार आहे, की गिधाडा कसा त्याला खबर लागते अमुक ठिकाणी आपला सावध आहे, तसं याला खबर लागली की तो आयोजक मंडळाला कॉल करतो की मला बारी द्या, किती पंधरा आठ मध्ये करतो. बुवा हा गोमणे बुवा ही कला कोणाच्या दारात विकली नाही. तुला पुन्हा सांगतो, तू सुपरस्टार कधीच होऊ शकत नाही. जो स्केलला नाही तो सुपरस्टार होऊ शकत नाही. तू भीक माग्या बुवा आहेस आणि तू भीकच मागत राहणार आयुष्यभर. मित्रांनो दोनच गाणी घेतो. आज एक सुंदर असा विषय, माझा कवी प्रथमेश आंबेरकर. प्रथमेश जरा उठ, ओळख करून देतो. आंबेरकर बुवांचा चिरंजीव, एकदा जोरदार टाळ्या होत्या. उत्कृष्ट कवी आहे. एक गाणं त्याने आपल्या सर्वांसाठी लिहिलंय की आज सगळ्या जो तरुण वर्ग म्हणजे गावी कोण नाही, सगळी लोक जी मुंबईला आले आहेत, गावी राहिल्यात त्यांची लग्नाची वांदी झाली आहेत. आम्ही एकदा सुटलेलं त्यातला, पण जे आहेत त्यांची आता वांदी आहे, कोण मुलगी देत नाही. गावी बघा सगळी घरं बंद आहेत, इकडे पाय ठेवायला बघितलं स्टेशनवर तर जागा नाही आणि तिकडे घरं सगळ्यांची बंद आहेत. तर त्याच्यावर त्याने एक गीत लिहिलंय, खूप गाजणार. सांगतो तुम्हाला, अभिमानाने सांगतो की ते गाणं यावर्षी खूप गाजणार आहे. मी या बारीमध्ये दुसरं एक गाणं ते सादर करतो. एक बुवांना एक टोनपा देतो, कारण हा भिका मागून कार्यक्रम करणारा बुवा आहे. लोकांचं ताट फक्त वडून घ्यायचं आणि म्हणून बुवा तुमच्यासाठी हा सुंदर एक असा विषय लिहिला आहे. मला काय जास्त बोलायची गरज नाही. हा कलाकार चांगल्या चांगल्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करतो. मला खूप काय बोलता येतं मित्रांनो, परंतु आज तेवढी वेळ नाही, आवर्त घेतो. या ठिकाणी माझे परममित्र दीपक जाधव बुवा की ज्यांच्या सुरुवातीच्या कॅसेट माझ्याबरोबर आल्या आणि माझे परममित्र आजच्या या कार्यक्रमासाठी खास आले. या बुवांची सालं कशी काढतो ती बघण्यासाठी आले.
त्यांच्याकडून हे दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो. अमोल बुवा आहेत, प्रकाश गोसावी बुवा आहेत, मला पण समजलं की लांबोरे बुवा या ठिकाणी आले, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि बारीला सुरुवात करतो. बघा बघा रसिको, तुम्हाला फक्त एकच सांगतो की यावर्षी बुवांचा एक हॉलला कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बुवांकडून एक चुकीचा शब्द गेला, चुकीचा एक शब्द गेला होता की प्रकाशाकडून अंधाराकडे नेतो तो माझा गुरु. काय बुवांनी शब्द वापरला होता हॉलला, ओपन बारीमध्ये बुवा बोललेले आहेत, प्रकाशाकडून म्हणे अंधाराकडे नेतो तो माझा गुरु. बुवा याच्यावरून तुझी लायकी बिकी काय, हे बघा माझा स्वभाव स्वभाव असा आहे की मी आजपर्यंत कुठच्याही शायरीची लायकी वगैरे, कारण आम्ही कलाकार आहोत, कधीतरी माझ्यापेक्षा बरेच कलाकार अजून माझ्यापेक्षाही मोठे आहेत, काय असेल ते बारीमध्ये होईल, पण ह्या लायक्या बिक्या आम्ही कोणाच्या काढल्या नाही. त्याच्यावरनं तुझी योग्यता काय आहे समाजामध्ये, तुझ्याकडून जे चुकीचे शब्द जातात त्याला एवढाच आवर घाल, नाही तर हे सामान तुला दोन वर्षात गुंडाळायला लागणार आहे. हे तुला पुन्हा एकदा सांगतो आणि या ठिकाणी कार्यक्रमाकडे वळतो. आ आ अरे माकड म्हणतो माझीच लाल आहे, अरे माकड म्हणतो माझीच लाल आहे, स्वतःला समजतो शहाणा हा आजकाल आहे. अरे गायाला आला गवया पण सूर ना ताल आहे, पण या गोमने बुवा समोर सुकान बुवा तुझे आज हाल आहे. रसिको थोडक्यात आवडतो. अरे नावासाठी हा पापला व असा आवाज लाव, असा आवाज लावायला तुला हगीस लावावं लागेल, हगीस, समजलं ना? असा स्केल लागा. अरे नावासाठी हा पापला नाही कसलीच जाण, नावासाठी हा पापला नाही कसलीच जाण, ताट दुसऱ्याच खातो या, ताट दुसऱ्याच खातो या, सार विसरून भान, ताट दुसऱ्याच खातो या, सार विसरून भान.
नवा रूपाला येण्याची याची धडपड भारी, घास दुसऱ्याचा खाण्याची आहे वृत्ती ही असुरी. वर्तनाने तुझ्या याशी, वर्तनाने तुझ्या याशी बघ होईल धुळदान. वर्तनाने तुझ्या याशी बघ होईल धुळदान. ताट दुसऱ्याच खातो या सार विसरून भान. ताट दुसऱ्याच खातो या सार विसरून भान. वागणं सोडून दे आता शक्ती तुऱ्याची आन. चार चौघात होईल रे तुझा तो मान पान. बुवा वसंत सांगतो या ऐक देऊन कान. बुवा वसंत सांगतो या ऐक देऊन कान. ताट दुसऱ्याच खातो या सार विसरून भान. ताट दुसऱ्याच खातो या सार विसरून भान. हे हे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे गीत संपलं. एक समाज प्रबोधन विषय, कारण माझे जेवढे जेवढे कार्यक्रम झाले त्यामध्ये माझं प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक हिट असं गाणं समाज प्रबोधन असतं आणि आज एक नवीन विषय आपल्या समोर देण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, आपण म्हणतो की परशुरामाची आमच्या पदस्पर्शाने, परशुरामाच्या पदस्पर्शाने आमची पवित्र अशी पावनभूमी म्हणजे आपलं हे कोकण. तर आज कोकणाची परिस्थिती काय आहे? आज गावाकडे बघा, माणसं नाही, सगळी घरं बंद आहेत, शाळा सुद्धा बंद झाल्या. आज आज आपल्या राजापूर तालुक्यातल्या जवळजवळ नव्वद पंच्याण्णव शाळा यावर्षी बंद होणार आहेत.
तर या मुंबईमध्ये शाळेमध्ये ऍडमिशन मिळत नाही आणि तिकडे मुलं नाही आहेत. आता शिक्षकांची सुद्धा वांदी झाली आहेत गावी, इकडून तिकडे ढकला ढकलायची गाडी त्यांची चालू आहे आणि जो गावी राहिला त्याला कोण मुलगी देत नाही. तर असाच काहीसा विषय एक समाज प्रबोधन गीत म्हणून आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. आ परशुरामाची ही भूमी, परशुरामाची भूमी ही स्वर्गाहून सुंदर, परशुरामाची ही भूमी स्वर्गाहून सुंदर, भकास का झालं सांगा कोकणातलं घर, भकास का झालं सांगा कोकणातलं घर. घर परशुरामाची ही भूमी, परशुरामाची ही भूमी स्वर्गाहून सुंदर, परशुरामाची ही भूमी स्वर्गाहून सुंदर. किती बंद झाल्या आता, किती बंद झाल्या आता गावच्या त्या शाळा, किती बंद झाल्या आता गावच्या त्या शाळा. शहरात डोनेशन किती होई गोळा, शहरात डोनेशन किती होई गोळा.
शहरात डोनेशन किती होई गोळा, शहरात डोनेशन किती होई गोळा.
आ सुने झाले मंदिर मळे, सुने झाले मंदिर मळे, शेती आणि वावर, सुने झाले मंदिर मळे, शेती आणि वावर. भकास का झालं सांगा कोकणातलं घर, भकास का झालं सांगा कोकणातलं घर.
प्रत्येक मुलीला हवा, प्रत्येक मुलीला हवा तो मुंबईवाला. प्रत्येक मुलीला हवा तो मुंबईवाला. कशी मिळेल सोबती सांगा गावच्या मुलाला, कशी मिळेल सोबती सांगा गावच्या मुलाला. हे नोकरी धंदा ना नेते, नोकरी धंदा ना नेते गावाच्या वेशीवर, नोकरी धंदा ना नेते गावाच्या वेशीवर. भकास का झालं सांगा कोकणातलं घर, भकास का झालं सांगा कोकणातलं घर. दसरा शिमगा गणपतीला, दसरा शिमगा गणपतीला जातीचा कर्मानी, दसरा शिमगा गणपतीला जातीचा कर्मानी. बाकी दिवशी घर सांभाळती म्हाताऱ्या कुलपानी, बाकी दिवशी घर सांभाळती म्हाताऱ्या कुलपानी. लिहून व्यथा मांडितो सारी, लिहून व्यथा मांडितो सारी प्रथमेश आंबेडकर, लिहून व्यथा मांडितो सारी प्रथमेश आंबेडकर. भकास का झालं सांगा कोकणातलं घर, भकास का झालं सांगा कोकणातलं घर.
परशुरामाची ही भूमी, परशुरामाची ही भूमी स्वर्गाहून सुंदर, परशुरामाची ही भूमी स्वर्गाहून सुंदर. तर मित्रांनो, थोडंसं वेळेचं भान राखून या ठिकाणी नाद एकच बैलगाडा शर्यत, कोकणामध्ये बैलगाडा शर्यत आणि चिखल नांगरणी जोरदार चालू आहे. चण्या बैलाचे सगळे फॅन आहेत, मी सुद्धा त्याचा फॅन आहे. तर या ठिकाणी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय पाळू नामेगाव सचिन पोकळे यांच्याकडून. ते म्हणतात की चण्या बैलावर फक्त एक मुकडा होता. तर या ठिकाणी अमोल तानवडे यांच्याकडून अडीचशे रुपयाचं पारितोषिक आलंय आणि अजित साळवी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार. अद्वैत बामणे यांच्याकडून शंभर रुपयाचं माय अपार्टमेंट. प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे. फक्त एक चण्या बैलासाठी, कारण सगळे फॅन आहेत चण्याचे, कारण चण्या हा बैल असा आहे मित्रांनो, तो एकदा मैदानात आला की या गोमणे बुवासारखा राडा मात्र नक्की करतो.
हॅलो हॅलो बुवा, हॅलो गोमणे बुवा, एक मिनिट थांबा. गोमणे बुवा, हॅलो. पालघर उपजिल्हाध्यक्ष सन्माननीय हितेंद्र पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी विभागाच्या तर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. विभागाध्यक्ष एस के शेवटे यांना विनंती करतो की पाटील साहेबांचा त्यांनी सत्कार करावा.
चण्याचे फॅन भरपूर आहेत. एक दोन मिनिटात फक्त आवडता घेतो.
बुवा, एक मिनिट, थोडाच वेळ घेत नाही बुवा.
हो, थोडक्यात फक्त चण्यासाठी आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी रंगमंचावर सत्कार होतोय. या ठिकाणी ब्रह्मदेव टक्के यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आ अरे लांजा तालुक्यात आजगे नावाचं लहान गाव आहे. अरे लांजा तालुक्यात आजगे नावाचं एक लहान गाव आहे आणि या आजगे गावात रमेश पावसकर नावाचा आपला एक दिलदार भाव आहे. अरे महाराष्ट्रात लांजा तालुक्याचं या आमच्या चण्यामुळं नाव आहे. अरे महाराष्ट्रात लांजा तालुक्याचं या चण्यामुळे नाव आहे आणि कोकण किंग लाडका चण्या या बैलप्रेमींचा जीव आहे. अरे लांजा तालुक्यातील शान आहे या आजगे गावाची. अरे लांजा तालुक्यातील शान आहे या आजगे गावाची. आणि बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे या चण्या नावाची. अरे बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे चण्या नावाची. लांजा तालुक्यात शान आहे आजगे गावाची. लांजा तालुक्यातील शान आहे आजगे गावाची. चण्या बैलाचा हा रंग काळा भोर,
रंग काळा भोर, रंग काळा भोर,
पाठी शिंग त्याची दिसती टोकदार.
दिसती टोकदार, दिसती टोकदार.
हे मैदानात येता चण्या भीती वाटते जीवाची. मैदानात येता चण्या भीती वाटते जीवाची. आणि बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे चण्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे चण्या नावाची.
बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे चण्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे चण्या नावाची.
उत्तम भाऊ त्याचा जाकी बैलगाड्याला,
जाकी बैलगाड्याला, जाकी बैलगाड्याला,
शीतल नागरणीला तो आवरे मुन्ना गुरुवाला. ए
आवरे मुन्ना गुरुवाला, आवरे मुन्ना गुरुवाला.
हे ओळख ठेवी मालक रमेश पावसकर भावाची. ओळख ठेवी मालक रमेश पावसकर भावाची. अरे बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे चण्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची. हे
बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची.
हे लांजा तालुक्यात शान आहे आजगे गावाची, या लांजा तालुक्यात शान आहे आजगे गावाची. हे
बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची. बैलगाडा क्षेत्रात दहशत आहे सन्या नावाची.
तर रसिक हो, या ठिकाणी दुसऱ्या बारीचा कार्यक्रम संपवतो. या छोट्याशा कलाकाराकडून काय चुकीचं गेलं असेल तर सांभाळून घ्या. या ठिकाणी रोशनी मुसमकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी आहे, बारी अजून वाढली असती, तुमचं मनोरंजन अजून झालं असतं दोन्ही बुवांकडून, परंतु आपल्याकडे वेळ थोडासा कमी आहे, वेळेचं बंधन आहे. या ठिकाणी दुसऱ्या बारीचा कार्यक्रम संपवतो. या छोट्याशा कलाकाराला आपल्या सर्वांच्या प्रोत्साहनाची साथ मिळाली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. संपूर्ण माझ्या टीमचं आणि साऊंड सिस्टीमवाल्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि ज्यांनी हे व्यासपीठ मला मिळवून दिलं ते या विभागाचे अध्यक्ष आणि माझे गावचे सुपुत्र ऋषिकेश शेटे, शंकर नकाशे आणि घाडी साहेब यांचेही पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.